नमस्कार, मी Adv. Shivraj Jadhav, proprietor, Shivraj Maratha Vadhu Var Suchak Kendra. आजचा जो बायोडाटा आहे तो एका मुलीचा आहे आणि यांना पुण्यामध्ये सेटल असणारा मुलगा हवा आहे. तर यांची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे दोन हजार एक, उंची मुलीची पाच फूट तीन इंच आहे. शिक्षण मुलीचे एम बी ए झालेलं आहे आणि मुलगी पुणे येथे जॉब करत आहे. साधारणतः महिन्याला मुलीला बावीस हजार रुपयाच्या आसपास पगार आहे. मुलीचं मूळचं गाव हे अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे, पण त्यांची फॅमिली गेली वीस ते पंचवीस वर्ष झाली पुणे येथे सेटल आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. देवक हे त्यांचं सौंदर्य आहे. तर त्यांची अपेक्षा आहे की मुलाचं मूळचं गाव हे अहिल्यानगर किंवा पुणे जिल्ह्यातील मुलाचं मूळचं गाव असावं आणि तो मुलगा पुणे येथे सेटल असावा. मुलाचं शिक्षण शक्यतो B C A, B C S, M C S किंवा इंजिनिअरिंग फील्डमधून किंवा दुसऱ्या कुठल्याही फील्डमधून मुलाचं चांगलं शिक्षण झालेलं असावं आणि मुलाची थोडीफार प्रॉपर्टी असावी आणि तो मुलगा पुणे येथे सेटल असावा. त्यामुळे नक्की तुमच्यापैकी कोणीही जर काही अपेक्षित बसत असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला हे दोन नंबर दिसत आहेत, एकोणनव्वद त्र्याऐंशी एकोणनव्वद सदतीस सत्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी सेहेचाळीस दोनशे नव्याण्णव सातशे छप्पन्न. कृपया या नंबरवरती फोन करताना सकाळी दहा ते पाच या वेळेमध्येच फोन करावा. आपले फोन हे या वेळेतच चालू असतात. आणि आपलं पुणे येथे धनकवडी कात्रज या एरियामध्ये ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये स्टेशनच्या समोर ऑफिस आहे. तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी माहिती घ्या. तुम्हाला जर का माहिती योग्य वाटली तर तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवा, तुम्हाला नावनोंदणीविषयी माहिती मिळेल. ऑनलाईन सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता. आणि असंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील मुला मुलींची स्थळे असतात, त्यामुळे मराठा समाजातील कोणीही तुमच्या ओळखीचं लग्न करू इच्छित असेल तर आठवणीनं आपल्या शिवराज मराठा वधूवर केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. शंभर टक्के विश्वसनीय आपलं वधूवर केंद्र आहे. गेली बारा वर्ष झाली या विवाह केंद्राचे मी काम करत आहे. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.